नमस्कार, मी कृतिका कदम. एबी नाईनच्या टॉप नाईन बुलेटिनमध्ये तुमचे स्वागत आहे. गट क च्या रिक्त पदांची भरती एम पी एस तर्फे करण्यात येणार, देवेंद्र फडणवीस यांची मोठी घोषणा. तीन अतिरिक्त मतपत्रिकांमुळे संदीप गुळवेंचा गंभीर आरोप, नाशिकमध्ये बोगस मतदान झाल्याचा दावा. शिक्षक आणि पदवीधर मतमोजणीवेळी चुकीचा प्रकार होऊ नये म्हणून ठाकरेंच्या शिवसेनेकडून खबरदारी. कडेगावमध्ये तीस जणांना गॅस्ट्रोची लागण, आमदार विश्वजित कदमांनी रुग्णालयात जाऊन घेतली भेट. पुणे पोलिसांची धडक कारवाई, मोबाईल चोरी व लॅपटॉप चोरी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश, तेरा लाखांचा मुद्देमाल जप्त. विधानसभा निवडणूक एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वात लढवणार, मनीषा कायंदे यांचं स्पष्टीकरण. पेपरफुटी विरोधात आज विधानसभेत कायदा आणणार का, रोहित पवारांचा सवाल. विधान परिषद निवडणुकीसाठी अजितदादा गटाचे उमेदवार ठरले शिवाजीराव गर्जे, राजेश विटेकरांना संधी मिळण्याची दाट शक्यता. पुढचा वर्ल्ड कप भारतात आहे, दोन वर्ष थांबा. ड्रेसिंग रूममध्ये रोहित कोहलीचं मन वळवण्याचा प्रयत्न, सूर्यकुमारचा मोठा खुलासा. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत राहा AB nine TV Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.